नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या youtube चॅनेलमध्ये. उत्तुंग टॉवर्स मालिकेतील तिसरं उत्तुंग tower घेऊन येतोय तुमच्या भेटीला, Malaysia तील Petronas Towers. आता मंडळी तुम्ही बघा, फ्रान्स म्हटलं की आपल्याला आठवतो आयफेल tower, कॅनडा म्हणजेच CN tower ही त्याची ओळख आहे. लंडन किंवा ग्रेट ब्रिटनची ओळख tower ब्रिज लंडन हा आहे. आणि भारत आणि ताजमहाल हे तर सगळ्या जगाला माहिती आहे. अशी प्रत्येक देशाची एक सिग्नेचर स्ट्रक्चरची एक ओळख असते. आता Malaysia कडे सगळं होतं, परंतु नेमकं हेच सिग्नेचर स्ट्रक्चर नव्हतं ज्यामुळे Malaysia ची ओळख जगभर होईल. आणि ही गोष्ट डाचत होती Malaysia चे तेव्हाचे पंतप्रधान डॉक्टर महाथीर मोहम्मद यांना. मग डॉक्टर महाथीर मोहम्मद यांनी काय केलं, त्यांच्या मनात विचार आला आणि त्यांनी Malaysia तील पेट्रोनास टॉवरसाठी उत्तुंग tower आणि तेही एक नाही दोन बांधायची योजना मांडली. कुणापुढे? Malaysia तील सगळ्यात जास्त फायदा कमावणारी पेट्रोनास ही कंपनी होती. आणि ही कंपनी अशी तशी नव्हती. हो, फॉर्च्यून 500 म्हणजे फॉर्च्यून 500 या जागतिक श्रीमंत कंपनीच्या यादीमधील ती एक कंपनी होती. अढळक पैसा होता. झालं, पेट्रोनास कंपनी आणि पंतप्रधान या दोघांनी मिळून जागतिक दर्जाची एक उत्तुंग इमारत बांधायचं ठरवलं. आणि त्यासाठी त्यांनी 1991 मध्ये एक जागतिक स्पर्धा आयोजित केली. त्यातील एक प्रवेशिका होती सीझर पिल्ले या आर्किटेक्टची, आणि त्याची प्रवेशिका ही सर्वोत्तम ठरल्यामुळे त्याला पेट्रोनास टॉवर्सची निर्मिती करण्याचा बहुमान मिळाला. 1 मार्च 1983 ला या पेट्रोनास टॉवर्सच्या इमारतीसाठी, टॉवरसाठी भूमिपूजन झाले. अर्थात त्याआधी सीझर पिल्लेने डिटेल्ड प्लॅनिंग, डिटेल्ड डिझाईन हे या दोन्ही टॉवर्सचं तयार करून ठेवलंच होतं. आता पंतप्रधानांना फक्त 6 वर्षाचा वेळ होता, कारण त्यांना त्यांच्या पंतप्रधान पदाच्या हयातीत ही बिल्डिंग, हे tower पूर्ण झालेलं बघायचं होतं. आता 6 वर्षात 88 मजल्यांचे 2 टॉवर्स बांधणं अशक्यप्राय गोष्ट होती.
पण असं अशक्याला शक्य करून दाखवणं हेच तर मोठ्या लोकांचं काम आहे. त्यांनी एक वेगळाच विचार केला की दोन्ही टॉवर्स एकाच कंपनीला देण्यापेक्षा दोन वेगवेगळ्या कंपन्यांना देऊ. म्हणजे काय होईल? अहो, कॉम्पिटिशन तयार होईल आणि लवकरात लवकर दोन्ही tower बांधून होण्याची स्पर्धाच तयार होईल. आणि या विचाराने प्रेरित झाल्यानंतर त्याप्रमाणे पेट्रोनास कंपनीने दोन जागतिक बांधकाम कंपन्यांना पाचारण केलं. त्या कंपन्या होत्या जापानीज कंपनी एक आणि दुसरी कोरियन सॅमसंग. आता एक जपानीज आणि एक कोरियन अशा दोन कंपन्या का निवडल्या असतील असं तुम्हाला वाटतं? अहो, कारण सोपं आहे. जपानी आणि कोरियन यांच्यात हाडवैर आहे. जपान्यांनी जे केलं त्यापेक्षा आम्ही एक काकडभर जास्तच चांगलं काम करू शकतो हे दाखवण्याच्या ईर्षेपायीच तर हुंडाई, सॅमसंग, LG या कंपन्यांची निर्मिती झाली. त्याप्रमाणे सॅमसंगनी एक tower बांधायला घेतलं आणि दुसरं हुजाफा या कंपनी, जापानीज कंपनीने घेतलं आणि टॉवरची निर्मिती सुरू झाली. आता या टॉवरचा आकार आपण बघूया. मुळात पंतप्रधानांची ही इच्छा होती की हे दोन्ही टॉवर्स जरी आधुनिक असायला पाहिजे तरी त्याचा गाभा हा इस्लामवरती बेतलेला असावा, कारण Malaysia हा देश इस्लामचा देश आहे. त्यामुळे सेझर पिल्लाईंनी काय केलं, दोन चौकोन एकात एक गुंफून एक स्टार तयार केला ज्याला 8 कॉर्नर्स आहेत आणि 8 हा आकडा इस्लामसाठी शुभ मानला जातो. तर बाहेरून हा जो आकार आहे तो अतिशय मॉडर्न दिसतो, कारण त्यात स्टेनलेस स्टील आणि हिरवी काच वापरलेली आहे आणि त्याच्या आतमधला गाभा जो आहे तो इस्लामचा आहे. तर अशी ही पेट्रोनास टॉवर्सची बिल्डिंग बांधायचा जो मनसुबा होता तो सुरू झाला. आता याच्यात 88 मजले आहेत आणि उंची एकंदरीत 454 मीटर आहे. काही थोडी थोडकी नाही. बरं, जेव्हा एवढं उंच डिझाईन करायचं असतं तेव्हा एक काळजी घ्यावी लागते. विंड टनेल मध्ये त्याचं परीक्षण करावं लागतं, म्हणजे त्या बिल्डिंगच्या मॉडेलचं. आणि त्या परीक्षणात काय आढळलं की जे कॉर्नर्स आहेत ते धोक्याचे आहेत, कारण अहो वारा त्याला अडला ना की वाऱ्याचा असा एक झोत तयार होतो ज्याला आपण भोवरा म्हणूया. पाण्याचा जसा भोवरा असतो ना तसा वाऱ्याचा भोवरा तयार होतो आणि त्या भोवऱ्यामुळे ती बिल्डिंग मागे पुढे आडवी तिडवी डोलायला लागते. आता जर आपण त्या बिल्डिंगमध्ये वरती राहत असू आणि बिल्डिंग डोलायला लागली तर अर्थातच आपण आपलं रोजचं काम करू शकणार नाही.
म्हणून त्या डिझाईनमध्ये थोडे बहुत कामाचे चेंजेस करावे लागले, बदल करावे लागले. कोणते बदल होते ते? तर जे कॉलम बाहेर होते ते थोडे आत घेतले आणि त्याच्या भोवती गोलाकार एरिया तयार केली. त्यामुळे फायदाच झाला. अहो, ऑफिसेसना जास्त जागा मिळाली. शिवाय जिथे जिथे कॉर्नर्स होते ते टोकदार करायच्या ऐवजी आतमध्ये घेतले, वळणदार केले. त्यामुळे वाऱ्याच्या झोतामुळे सगळ्यात कमी मार बसेल अशी ही बिल्डिंग तयार होणार होती. झालं. हे झाल्यानंतर मग पुढचं काम सोपं होतं. बिल्डिंग बांधायला घेतली. ती कॉम्पिटिशनमध्ये दोन्ही कंपन्यांनी खरोखरच 6 वर्षात पूर्णही केली. परंतु त्या बिल्डिंगमधला अजून एक भाग तुम्हाला ऐकायला आवडेल. या बिल्डिंगचा जो नमुना आहे, जो स्थापत्यशास्त्राचा नमुना आहे, त्याची निर्मिती ही फजलूर रहमान खान या बांगलादेशी स्थापत्य विशारदाच्या आयडियामुळे तयार झाली. फजलूर रहमान खाननी काय केलं? अहो, त्यांनी एक सुरेखसा कन्सेप्ट, एक प्रिन्सिपल दिलं. काय म्हणतात त्याला? Tube in tube. आता हे बघणं सोपं आहे. समजा तुम्ही एक नळी घेतली प्लास्टिकची किंवा कागदाची आणि ती पुठ्ठ्याची नळी तुम्ही त्याला पीळ देण्याचा प्रयत्न केला तर ती एकसंध असते, तर ती लवकर तुम्हाला पीळ दिल्याने तुटणार नाही, वाकणार नाही. आता दुसरी गंमत बघा, त्याच नळीला एक आरपार छेद दिला उभा, की ज्यामुळे ती नळी एक मध्ये छेद घेऊन तशी जर तुम्ही वाकवायला घेतली तर सहज वाकते, सहज पीळ जातो. याचा अर्थ काय, नळी एकसंध असली तर मजबूत असते. आता ही एक नळी दुसऱ्या मोठ्या नळीच्या आत घाला आणि या दोन्ही नळ्यांना एकमेकांशी घट्ट बांधून ठेवा आणि आता पिळायला घ्या. अहो, भीम काय माणूस सुद्धा त्या दोन नळ्यांना पीळ देऊन वाकवू शकणार नाही, इतकी ताकद त्यात येते, 1000 पट जास्त ताकद. आणि हेच ट्यूब इन ट्यूब किंवा नळीत नळी हे जे प्रिन्सिपल आहे हे या बिल्डिंगसाठी कामाला आलं. आणि हे केल्यामुळेच ही बिल्डिंग नुसती उभी नाही राहिली तर वाऱ्याचा आणि भूकंपाचा मारा पण झेलू शकली. आता हे झालं बिल्डिंगच्या निर्मितीबद्दल. होतं काय की अशा उंच बिल्डिंगमध्ये खूप साऱ्या लिफ्ट्समुळे मधली जागा वाया जाते, ऑफिसेससाठी कमी जागा राहते. त्यासाठी एक उपाय केला, या बिल्डिंगच्या बाजूला 42 मजली उंच दुसरी एक इमारत ठेवली, ती त्याला जोडली आणि त्याद्वारे प्रत्येक मजल्यातून दुसऱ्या बिल्डिंगच्या त्या मजल्यावर जाण्यासाठी ऑफिसेसची एक्स्ट्रा जागा तयार केली. तसंच सर्व्हिस एरिया लागते, सर्व्हिस इक्विपमेंट लागतात लिफ्टसाठी, पंपांसाठी, इतरांसाठी, ते पण दुसऱ्या एका बिल्डिंगमध्ये ठेवले. हेतू काय? जास्तीत जास्त जागा ही ऑफिसेससाठी किंवा लोकांसाठी मोकळी असायला हवी. आता बिल्डिंग बांधली पण लोकांसाठी काही अट्रॅक्शन हवं ना, मग त्यासाठी काय केलं तर 41 आणि 42 या मजल्यावर एकमेकांना हे दोन tower जोडलेत एका स्काय ब्रिजनी. आणि हा स्काय ब्रिज एक युनिक प्रकारचा आहे, कारण यातून KualaLumpur चं दर्शन घ्यायला लोकांची अक्षरशः रांग लागते, कारण एका दिवसात फक्त 1000 लोकांना त्यात प्रवेश मिळतो. आणि हा स्काय ब्रिज एक वेगळ्याच प्रकारचा आहे. एखाद्या किड्यासारखे दोन 63 डिग्रीनी वाकलेले सरळसोट पाय त्याला आधार देतात आणि हे पाय 51 मीटर लांब आहेत. ते खालच्या फ्लोअर्सना जोडले आहेत आणि हे असे तसे पाय नाही आहेत, याच्या खाली डॅम्पर्स आहेत. डॅम्पर्स म्हणजे काय? वाऱ्यामुळे या कॉलम्सची लांबी कमी जास्त होते, ती सहजपणे ते ऍडजस्ट करू शकतं. आता तुम्ही म्हणाल हा ब्रिज का बांधला? तो शोभेसाठी नाहीये खरा. जरी त्याचा वापर शोभेसाठी लोक करत असले किंवा KualaLumpur च्या ऑथॉरिटीज करत असल्या तरी मुळात त्याची गरज पडली या दोन टॉवर्सना एकत्र बांधून ठेवण्यासाठी. जेव्हा तुम्ही एका ब्रिजनी या दोन टॉवर्सना बांधता तेव्हा काय होतं, वाऱ्यामुळे यांची मुवमेंट, या बिल्डिंगचं जे हलणं आहे ते अतिशय कमी होतं. अतिशय कामाचा आहे हा ब्रिज. आणि या ब्रिजमध्ये तुम्हाला गंमत वाटेल, आपल्या शाहरुख खानचा डॉन सिनेमा आहे ना, त्याचं शूटिंग यात झालेलं आहे. तसंच सीन कॉनरी उर्फ James Bond, original James Bond, त्याचा एक एंट्रॅपमेंट नावाचा सिनेमा होता. या ब्रिजमध्ये त्या सिनेमाचंही छानसं शूटिंग केलेलं आहे. तर या Petronas Towers मधल्या गमती जमती बघण्यासाठी आपण पुढल्या भागात पुन्हा भेटूया. मंडळी, आमच्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या चॅनेलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या कॉमेंट्स आलेल्या आवडतील आम्हाला.